एके दिवशी मी क्लासमधल्या मुलांना प्रश्न विचारला की तुम्ही शाळेत कशासाठी जातात? तर प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर जवळपास सारखंच होतं, शिकण्यासाठी. जर हाच प्रश्न मी पालकांना विचारला की तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत का पाठवतात, तर तुमचंही उत्तर जवळपास सारखंच असेल, शिकण्यासाठी. पण या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो, नेमकं काय शिकण्यासाठी आणि शाळेत मुलांना काय शिकवलं जातं? लक्षात घ्या, या ठिकाणी दोष शाळेचा नाहीये. शाळा कोणतीही असो, प्रायव्हेट स्कूल असो किंवा गव्हर्नमेंट स्कूल असो, English medium असो किंवा आपली सरकारी शाळा असो, दोघी ठिकाणी शिकवण्याची पद्धत जवळपास सारखीच आहे. पुस्तक बदलतात, पुस्तक बदलू शकतात, परंतु शिकवण्याची पद्धत जवळपास सारखीच आहे. इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत मुलांना मराठी आणि इंग्रजी शिकवलं जातं, पण तरीसुद्धा दुर्दैव असं आहे की नववी दहावीच्या मुलांना पाच ओळीचं सोमतसुद्धा लिहिता येत नाही. इंग्रजीचा तर विषय सोडून द्या. कविता पाठांतर करायच्या, धड्याच्या मागचे प्रश्न उत्तर घरी जाऊन नवनीत किंवा कोहिनूरच्या मदतीने फक्त वहीवरती उतरवायचे. याच्या व्यतिरिक्त मुलांना अभ्यास म्हणजे काय काही माहितीच नाही. सर फळ्यावरती गणित सोडवतात, मुलं ते वहीवरती लिहितात. घरी आल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला असतो तो सुद्धा नवनीतमधून किंवा कोहिनूरमधून जसाच्या तसा वहीमध्ये पाहू फक्त पाहून उतरवायचा. याच्या व्यतिरिक्त अभ्यास म्हणजे काय मुलांना खरंच माहिती नाही. मी गॅरंटीनं सांगतो, शंभर विद्यार्थ्यांपैकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के विद्यार्थी हे गणित स्वतः सॉल्व्ह करतच नाही. त्यांना तोंडी गणित सॉल्वच करता येत नाही. ज्या वयात मुलांना धड वाचता येत नाही त्या वयात मुलांना शिवरायांचा इतिहास शिकवला जातो. आणि जेव्हा तीच मुलं नववी दहावीमध्ये जातात तेव्हा जर त्यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी दहा ओळी मराठीमध्ये लिहा, तर ते सुद्धा लिहिता येत. नववी दहावीच्या मुलांना माहीतच नाही की ॲक्च्युअलमध्ये मराठीचे मुळाक्षर किती असतात. मी सहजच प्रश्न विचारला की मराठी भाषेत एकूण मुळाक्षरं किती? नववी दहावीच्या मुलांना माहीत नाहीये. पोरगं घरी येतं, वही घेतं, फक्त लिहायचं काम करतं. पालकांना वाटतं माझा पोरगा खूप अभ्यास करतो, पण तो फक्त वह्या भरतो. वह्या कंप्लीट करणं म्हणजे अभ्यास करणं हेच आपल्याला माहिती आहे. शाळेत गेल्यानंतर सर वही चेक करतात, वेळेवरती अभ्यास असतो, पण इन रियालिटी त्याला काहीच येत नाही. जर शाळेत हजार मुलं असतील ना, तर त्या हजार मुलांपैकी दड शंभर मुलांना सुद्धा इंग्रजीत बोलता येत नाही. फक्त एवढंच येतं, yes sir, no sir, may I come in sir, may I go sir. याच्या व्यतिरिक्त इंग्रजी सुद्धा येत. आणि असं होण्यामागचं कारण एक, मुलांचा पायाच भक्कम. मुलांना बेसिक नॉलेजच नाहीये. बेस काय आहे हे त्यांना माहीतच नाही. त्यांना फक्त पुस्तकी अभ्यासक्रमच माहीत, त्याच्या पलीकडे जे ज्ञान आहे ते त्यांना माहीतच नाही. ज्याच्यामुळे हे ज्ञान तयार झालं तो जो बेस आहे तो त्यांना माहीतच नाही. आणि हे सगळं माझ्या केव्हा लक्षात आलं, जेव्हा मी इयत्ता दहावीच्या मुलांना गणित शिकवत होतो. माझं या वर्षाचा एकच उद्देश आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक विषय समजलाच पाहिजे.
मग जेव्हा मी शिकवत होतो, शिकवल्यानंतर जवळपास बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित सोडवताच येत नव्हते. मग असं का होतंय हे जेव्हा मी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तेव्हा मला कळालं, मुलांना डेसिमल नंबरचे गुणाकार भागाकारच येत नाही, जे इयत्ता सहावीला शिकवले जातात. जेव्हा त्यांना विचारलं तुम्हाला हे काय येत नाही, तर ते म्हणाले आमचा कोरोनामध्ये सहा पाचवी सहावीच झालेली नाही, मग आता दहावीचे गणित शिकवायचं मी बाजूला ठेवलं, त्यांना पहिले सहावीचं गणित शिक. जेव्हा त्यांचं सहावीचं गणित शिकवून झालं त्याच्यानंतर मात्र त्यांना त्यांच्या दहावीचे गणित यायला लागले. याचा अर्थ असा की जर तुमचा पाया भक्कम असेल तर तुमचं मूलभूत शिक्षण तुम्हाला व्यवस्थित समजतं. हे कन्फर्म करण्यासाठी मी अजून एक एक्सपेरिमेंट केला. मी काय केलं, इयत्ता सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना दहावीचं गणित शिकवण्याचा प्रयत्न केला. दहावीचा मॅथमॅटिक्समधला डिटर्मिनंट्स नावाचा टॉपिक मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीचे तीन चार दिवस मी फक्त बेसिक शिकवलं आणि त्यानंतर त्यांना दहावीचे गणित शिकवले. आता त्यांना ते गणित येतात की नाही हे पाहण्यासाठी मी त्यांना लगेचच एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सांगितले. आणि आश्चर्य असं, जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याला इयत्ता दहावीची गणितं जमली. सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीची गणितं सोडवता आली. हे कशामुळे शक्य झालं? फक्त त्यांचा पाया मी पक्का करून घेतला. याच्या सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, जर मुलाचा पाया भक्कम असेल तर त्याला प्रत्येक गोष्ट सोपी होणार, पण जर त्याचा पायाच भक्कम नसेल तर त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. माझी पालकांना एकच विनंती की ॲटलिस्ट तुमच्या मुलाचा पाया भक्कम आहे का याच्याकडे लक्ष द्या. टेक्स्टबुक दरवर्षी बदलणार आहे. मुलांना फक्त वह्या भरायला सांगू नका. जर तुमचा मुलगा जर फक्त वह्या भरत असेल तर त्याला काहीच अर्थ नाही. समजून घेत नसेल, त्या गोष्टी कशा आल्या हे जर त्याला कळत नसेल तर त्याचा शिकण्याचा काहीच अर्थ नाही. तर पुढे गेल्यानंतर ते त्याच्या लक्षातही राहणार नाही. मग तो फक्त त्याचं वय वाढवतोय, शाळेत जाऊन तो फक्त त्याचं वय वाढवतोय, तुमचा खर्च वाढवतोय, त्याच्या व्यतिरिक्त त्याचं ज्ञान तो वाढवतच नाहीये. लक्षात घ्या, मुलांना शिकवणं सोपं असतं, मुलांना शिकवणं सोपं असतं, अवघड असतं मुलांना घडवणं. आणि जर तुमच्या मुलाचा पाया भक्कम नसेल तर तुमच्या मुलांना आजच क्लासला पाठवा. प्रत्येक विद्यार्थ्याच्या समस्या वेगवेगळ्या असतात. कुणाला मराठी वाचन जमत नाही तर कोणाला इंग्रजी वाचन जमत नाही, कोणाचं अक्षर खराब असतं तर कोणाला गणित सोडवता येत नाही, काही विद्यार्थ्यांचं तर काही लक्षातच राहत नाही. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. म्हणून अशा विद्यार्थ्यांसाठी Mauli Classesमध्ये यावेळी स्वतंत्र बॅच केली जाणार आहे, ज्यामध्ये तुमच्या मुलाला फक्त त्याच गोष्टी शिकवल्या जाणार आहेत ज्या तुमच्या मुलाला येत नाही. यावेळी तर माझ्या लक्षात आलंय की मुलांना नेमकं काय शिकवायचं, म्हणून यशाची शंभर टक्के गॅरंटी. बघा, अजूनही वेळ गेलेली नाही, आजच तुमच्या मुलांना क्लासला पाठवा. इतकं करूनही जर तुमच्या मुलामध्ये काही सुधारणा झाली नाही तर तुमची पूर्ण फी परत केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, आजच तुमच्या मुलाला क्लासला पाठवा. रामकृष्ण हरी.